काय ज्यूस प्यायचा?
अजून पैसा.
चल गाड्या पाय. हा चाल चाल ना पुढे चाल ना. दोन द्या दोन. बस इथं खुर्चीवर बस, बस तिथं बस. जेवला नाही का घरी तू? जेवण नाही केलं? थंडगार ज्यूस पाहिजे तुला? बर्फ टाकायचा ज्यूस मध्ये? बर्फ टाकायचा चालेल ना? दे रे बाबा ज्यूस दे आम्हाला. आईस्क्रीम टाकून केवढ्याला आहे आईस्क्रीम टाकून?
तीसशे.
तीस. माऊ आईस्क्रीम टाकून पाहिजे का तुला? आईस्क्रीम टाकायची त्याच्यात ज्यूस मध्ये? द्या दोन. पुढे खुर्ची घे, पुढे पुढे खुर्ची घे. हा घे आता. कसं आहे मला सांग हं? कसं आहे? भारी आहे.
आमचे पैसे मधुभाऊ देऊन टाका आता. मधुभाऊ व्हिडिओ घेतलाय आम्हाला. रणजित भाऊला फेमस करतो व्हिडिओ.
कस काय रिस्पॉन्स कसा आहे यंदा?
मग व्यवस्थित.
चांगला आहे ना? हा
चांगला रिस्पॉन्स चांगला आहे. बाकी दुष्काळजन्य परिस्थिती आहे.
बाकी मजेत. ते तर आहे.
रिझनेबलच असते.
पाऊस नाही, पाणी नाही.
पाणी पाऊस नाही, पाणी नाही. सबका साथ सबका
हा येतं का? छान आहे ना? आईस्क्रीम खाऊन घेतली का? आईस्क्रीम कुठे मग आईस्क्रीम आहे का? हा तेवढं संपून टाक, फिनिश करून घे. हा मम्मीला न्यायचं घरी. हा ऑरेंज ज्यूस आहे का?